नाईन्टीन सेव्हन्टी नाईनमध्ये अमेरिकेतल्या न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये एक मोठा अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला. लोक घाबरलेले होते, पण एक लीडर पुढे आला ज्याने संपूर्ण सत्य लोकांना सांगून दिलं. पॅनिक नाही झाला, तो थांबला सुद्धा नाही आणि आजही हा इन्सिडेंट crisis managementचं एक जबरदस्त उदाहरण आहे. नमस्कार, मी Avinash Chate, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन सेव्हन्टी नाईनमध्ये Three Mile Island nuclear accident झाला होता, तुम्हाला माहीत असेल. तेव्हा गव्हर्नमेंटने कन्फ्युजिंग आणि टेक्निकल माहिती दिली होती, म्हणजे त्यांना समजत नव्हतं की काय माहिती द्यावी, लोक घाबर घाबरतील आणि झालं असंच, लोक घाबरले होते. पण गव्हर्नर डिक थॉर्नबर्ग यांनी स्पष्ट आणि सत्य माहिती देण्यास सुरुवात केली. अगदी निगेटिव्ह गोष्टी पण लोकांना प्रामाणिकतेने सांगून टाकल्या, घाबरले नाही, जे खरं आहे ते सगळं सांगून टाकलं. त्यांच्याच ट्रान्सपरन्सीमुळे पॅनिक जे लोक होते ते थोडेसे थांबले आणि लोकांचा विश्वास परत यायला लागला. तुमच्या कंपनीमध्ये पण क्रायसिसच्या वेळी कम्युनिकेशन क्लिअर नसतं का? कन्फ्युजन होत असतं का? आणि डिस्ट्रस्ट तयार होतो का? लोकांचा एकमेकांवरती विश्वास राहत नाही, बरोबर आहे? तर क्रायसिसमध्ये लवकर आणि सत्य आणि प्रामाणिकपणाने तुम्ही संवाद करायला शिका. लोक तुमच्यावरती पहिले घाबरतील पण विश्वास ठेवायला सुरुवात करतील. लोक अनसर्टनिटी समजू शकतात हो, पण मिसइन्फॉर्मेशन नाही, त्यांना आवडत नसतं ते. तुमच्या लोकांना जर कॉन्फिडन्स तुम्हाला द्यायचा असेल, कुठल्याही समस्येवरती जर मात करायची असेल तर लक्षात ठेवा, खरं बोलायला शिका. क्रेडिबिलिटी नेहमी इमेजपेक्षा जास्त महत्त्वाची असते. तुमच्या टीमला जर क्लिअर कम्युनिकेशन कसं करायचं, crisis management जर तुम्हाला शिकवायचं असेल, फायर फायटिंग सिच्युएशन शिकवायची असेल की त्यातनं बाहेर कसं यायचं, तर मला ईमेल करा कन्सल्टिंग आणि ट्रेनिंगसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.